नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतरत्न मालिकेतील पंचवीसवे रत्न सरदार वल्लभभाई पटेल, भारताच्या ऐक्याचे शिल्पकार यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, लोखंडाच्या हाताने भारताला एकसंघ जोडणारा लोहपुरुष म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, कणखर नेतृत्व आणि देशसेवेचा प्रेरणादायी आदर्श होय. एकतीस ऑगस्ट अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमध्ये जन्मलेले पटेल यांनी वकिलीचा अभ्यास केला, पण देशसेवेच्या प्रेमाखातर त्यांनी आरामदायी जीवन त्यागले. महात्मा गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन बारडोली सत्याग्रह यशस्वी केला आणि सरदार ही उपाधी मिळवली. त्यांनी महात्मा गांधी यांच्या असहकार चळवळ आणि भारत छोडो आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी ब्रिटिशांविरोधात अत्यंत कणखर नेतृत्व केले. त्यांनी निडरता आणि अचूक व धाडसी निर्णय क्षमतेमुळेच त्यांना लोहपुरुष म्हणून ख्याती मिळवली. भारत स्वतंत्र झाला तेव्हा पाचशे पासष्ट संस्थाने वेगवेगळ्या दिशांना जात होती. सरदार पटेल यांनी अफाट धैर्य, मुत्सद्दीपणा आणि कठोर निर्णयक्षमता दाखवत भारताचे एकीकरण घडवून आणले. त्यामुळेच त्यांना भारतीय एकात्मतेचे शिल्पकार म्हटले जाते. सरदार पटेल यांचे पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी निधन झाले. त्यांच्या महान कार्याचा सन्मान म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान देण्यात आला. त्यांच्या स्मरणार्थ स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्यात आला आहे. सरदार पटेल यांचे जीवन आपल्याला शिकवते की शक्ती, एकता आणि दृढ निश्चयाने कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करता येते. त्यांचे कार्य प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ आहे. त्यांच्या कणखर नेतृत्वास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.